अबोलती नजरेने प्रहार होतो, अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो. कृष्ण भेटायला काय अवघड आहे, कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. कृष्ण भेटायला काय अवघड आहे, राधा कळली की कृष्ण साकार होतो. आणि फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाठ का, फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाठ का, त्या भातुकलीचा सुद्धा संसार होतो. फेरे घेऊन सुद्धा पाठीला पाठ का, त्या भातुकलीचा सुद्धा संसार होतो. आणि गर्भात तोवर जगणे सोपे आहे, गर्भात तोवर जगणे सोपे आहे, नाळ तुटली की मग करार होतो. गर्भात तोवर जगणे सोपे आहे, नाळ तुटली की मग करार होतो. आणि शेवटच्या ओळीत की पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, पिंपळाच्या पानावर कोरिले त्याला, त्याने डोळे मिटले की अंधार होतो. अबोलती नजरेने प्रहार होतो, तिच्या फक्त असण्याने शृंगार होतो.